नमस्कार मित्रांनो मित्रांनो रब्बी हंगाम अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याचे मेसेजसुद्धा शेतकऱ्यांना येत आहे. याचे लाईव्ह प्रूफसुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, टुडे अकरा वाजून बावीस मिनिटाला डिअर कस्टमर पाच हजार शंभर क्रेडिट your account. तर या ठिकाणी पहा, दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून एकवीस मिनिटाला हे पैसे जमा झालेले आहेत. तर हेक्टरी दहा हजार रुपये हे पाच हजार शंभर आणि परत यामध्ये पहा पाच हजार शंभर असे एकूण दोन मेसेज यामध्ये आलेले आहेत. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला सेम मेसेज दाखवण्यात आलेला आहे, डिअर कस्टमर पाच हजार शंभर क्रेडिट टू your account, म्हणजे दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून एकवीस मिनिटाला हे डी बी टी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे रब्बी हंगामासाठी हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. याचा जी आर सुद्धा पाहू शकता. अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबतचा हा जी आर होता. हा चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय होता. रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये हे मदत देण्याकरिता तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत असणार आहे. आणि यासाठी जर पाहिलं तर नागपूर विभागातील जिल्हे जर पाहिले तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी दोनशे सत्तावीस कोटी नव्याण्णव लाख त्र्याण्णव हजार एवढा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये अमरावती विभागासाठी जर पाहिलं तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर दोन हजार चौतीस कोटी त्रेचाळीस लाख शेहेचाळीस हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हळूहळू वितरित सुद्धा करण्यात येत आहे. यामध्ये एकूण रक्कम जर पाहिली तर दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी हा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा वितरित करण्यात येणार आहे व जे काही राहिलेले जिल्हे असतील त्यांचा सुद्धा जी आर आलेला आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी हे वितरण सुरू आहे. राज्यातील सर्व जिल्हे यामध्ये पात्र असणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यामधील शेतकरी यामध्ये पात्र असणार आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे रब्बी हंगामासाठीचे जे काही अनुदान आहे ते वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर लवकरच राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे रब्बी हेक्टरी दहा हजार रुपये असे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे रब्बी हंगामाचे अनुदान हे वितरित केले जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.